शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे लक्ष्मीपूजन आणि आम्ही आलो आहोत बाजारात. इकडे आता अम्मा आहे, आम्हाला आम्ही देत होतो पण अम्माच्या इकडे संपलं आहे सगळं, लेट झाला आम्हाला. आम्ही आता बाजारात गेलेलो. काय काय घेतलं? पनीर घेतलं.
बाजारात पनीर आणि मिठाई.
हां, तर आता आम्ही घरी चाललो आहोत. आता गाडी धुवायची आहे, संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे, आहे ना.
हा,
दुसरीकडे मास्क का लावला आहे? कारण प्रदूषण आहे, ध्वनी आणि वायू प्रदूषण.
माझा माझा मास्क आणि माझा ड्रेस पण मॅचिंग झालाय.
हे सेम झालं आहे बघ, काही न्यू ड्रेस. चला आता घरी जाऊया आणि घरी बघूया, आहे ना.
हम्म.
चला. हे बघा आता आमच्याकडे जेवण बनतंय. योगिता काय बनवलं आहे? पनीर आहे हा, मगाशी मी आणि ध्रुविका जाऊन आणलेलं आहे. आणि हे पापड आहेत, फेनोरे म्हणतात याला,
हा, मटर पनीर
मटर पनीर.
ध्रुविकाचं फेवरेट.
आणि ही ध्रुविका, तुला भूक लागली आहे पनीर बघून.
झालं बाबू.
दिवाळीच्या शुभेच्छा योगिता.
मम
योगिता कंटाळलेली आहे, घामाने भिजलेली आहे, बोलते गरम भरपूर होत आहे.
पापड पा
अरे
पापड
कशी दिसते भाजी?
आणि योगिता जेवण काय केलेलं आहे आज?
मटर पनीर, वरण, वरण एकदम साधं वरण,
सारं आज लक्ष्मीपूजन आहे त्याच्यामुळे, आणि
आणि चपाती चपाती.
भात आणि चपात्या केल्या.
चपाती आणि मटर पनीर आहे. तर आता आपण जेवून घेऊया पटापट आणि संध्याकाळची पूजेची तयारी करायची.
नो पुरी.
तुम्ही का गरम आहे, चटका लागला ना लागला मग चला भेटू थोड्या वेळाने.
ध्रुविका मध्ये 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 आलं जरा
आपलं आपल्याकडे जे वरण भात आहे, चपाती आहे, पापड आहेत आणि हे पनीर मटरची भाजी आणि श्रीखंड आणलेलं आहे. आणि बाबू जेवायला बसलेली आहे, मम्मा जेवायला बसलेली आहे, या सगळ्यांना जेवायला. आणि आता जेवण आम्ही आता तयारीला लागतो, मग भेटू आपण थोड्याच वेळात. पर्यंत बाय बाय. आम्ही जेवून गाडी साफ करायला आलो आहे. ध्रुवी कसं गाडी साफ करते ना व्यवस्थित. दे आता मी पुसतो, दे बस झालं.
नाही.
अगं दे, असं नाही पुसायचं, दे अजून ओलसर मारलं पाहिजे. चला गाडी साफ करूया. अगं दे, असं नाही दाखव तुला, इकडे दे बाबू, दे इकडे.
सो फ्रेंड, संध्याकाळ झाली आहे आणि इथे आम्ही लावले हे असं कंदील. हा असा ब्लॉग आहे. हा आहे कंदील. हे बघा, वाव, हा पण ऑरेंज कलरचा आहे कलर. आणि हे आहेत वरती छोटे छोटे कंदील. हा एक पण कंदील आहे. हा असा जो कंदील आहे तो वरती लावला आहे. हे बघा वरती लावले. आणि हे आहेत लाईट्स, म्हणजे हे बघा लाईट लाईट आहे. हे बघा आमच्या लाईट दाखवते तुम्हाला. हे बघा लाईट आहे, ते या लाईट, ही लाईट आहे.
तर आमच्याकडे पूजा चालू आहे आणि आमच्या एरियातली लाईट गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. दिवाळीच्या आदल्या रात्री पण असंच झालं होतं आणि आज सणासुदीचा दिवस आहे, लाईट गेली आहे, काय कारण नाही ते आपल्याला माहिती नाही आहे. तर आता या काळोखात आपल्याला पूजा करायला लागते. हा बल्ब आहे इन्व्हर्टरचा, त्याशी घेतला डी मार्टमध्ये, नशीब तेवढा तरी प्रकाश आहे. आणि आता योगिता पूजा करते. ऑलरेडी सात वाजून गेले, सगळं आटपता आटपता आता इथं अजून मांडायचं आहे. आणि आई इकडे बसलेली आहे, लाईट गेलेली आहे, पूर्ण ब्लॅकआउट आहे. बाहेर बघा, हे सगळी आरास केलेली अशी, दिवे लावलेले आहेत आम्ही अशी. फायनली लाईट आलेली काही वेळापूर्वी. तर ध्रुविकाची आम्ही इकडं अशी पावलं काढून घेतली होती लक्ष्मीची, हाई बघा. तर ध्रुविकाला कन्यापूजनला बोलवलं अर्जंटली, मग ती गेली आणि आता आम्ही इकडे मांडतोय पूजा. पावणे आठ होत आले आहेत आणि तशी मांडण्यात आलेली आहे. ही माझी बायको योगिता. आणि
या
सात्विक आलाय, सात्विक
खाणार अजून ही मम्मीची.
सात्विक प्रसाद खातो काय? हो बाबा बाबा,
बापरे, आवडलं नको तू का बाबू.
तू काय काका बाबांना दे.
लक्ष्मी माता, लक्ष्मी माता.
पाऊस आलेला आहे, पाऊस पाऊस रे. त्रिशा फोड फटाके. अरे पाऊस का आला रे? पावसाचे दिवस आहेत की कसं दिवाळीचे दिवस आहेत?